नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्वांना गौरी गणपतीच्या खूप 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 शुभेच्छा. आज मी घेऊन आले आहे गौरी गणपती स्पेशल पुरणपोळी आणि मस्त अशी झणझणीत कटाची आमटी. हो मंडळी, ह्या दोन्ही रेसिपी आज मी एकसोबत एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि खूप झटपट आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे आणि चवीलाही अप्रतिम असणार आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो चणा डाळ घेतली आहे, ती मी अगोदरच दोन तास अगोदर भिजवून घेतली होती. आता आपण ती कुकरमध्ये धुवून स्वच्छ काढून घेऊया. त्यामध्ये उकळलेलं गरम पाणी घालायचं आहे. उकळलेलं घालायचं आहे, फक्त गरम केलेलं नाही. उकळलेलं गरम पाणी म्हणजे डाळ आहे त्याच्या डबल आपण त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जसं तुमच्या कुकरमध्ये शिजेल त्या अंदाजे. डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. कणिक भिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून इथे आपण लवकर कणिक भिजवून घ्यायची आहे. आता इथे मी दोन वाट्या कणिक घेतली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी मैदा घातलेला आहे, किंवा तुम्ही अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. मग तर अजिबात पोळ्या फुटणार नाहीत. तर इथे मी अर्धी वाटी मैदा घालून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तसंच त्यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे. तुम्ही नक्की साखर घालून एकदा पोळ्या करून पहा, खूप छान अशा अप्रतिम बनतात आणि पोळ्या जास्त फुटतसुद्धा नाहीत. थोडं थोडं पाणी घालत घालत आपण एक घट्ट पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. त्याला तिंबून वगैरे घ्यायचा नाही, फक्त पीठ मळून घ्यायचं आहे. छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचं तुम्ही बघू शकता, हे अशा पद्धतीचंच पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ असंच ठेवून त्यावर पाणी शिंपडून घ्यायचं आहे, छान असं भरपूर. हे अशा पद्धतीने मंडळी तुम्ही बघू शकता. हे पहा, असं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पीठ अर्धा तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास तरी किमान पाण्यामध्ये पीठ भिजलं पाहिजे. पीठ भिजते तोपर्यंत आपण कुरड्या तळून घेऊया. कुरड्या पुरणाच्या पोळ्या आल्या की कुरडेही येणारच. छान अशा रंगबिरंगी कुरडे आपण तळून घेऊयात. छान असं मस्तपैकी फुलले आहे कुरडे, तुम्ही बघू शकता, मस्तच. हे पहा मंडळी, छान अशी ऑरेंज कलरची झाली. आता आपण व्हाईट कलरची कुरडे तळून घेऊया.
तर मंडळी, कुरडया आपल्या तळून झाल्या आहेत. आपण आता पुरणामध्ये घालण्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे. त्यामध्ये इथे मी दहा ते बारा काजू घेतले आहेत, पाच ते सहा इलायची सोलून घेतलेल्या आहेत, त्यासोबत एक ते दीड चमचा इथे बडीशेप घ्यायची आहे, सोबतच एक चमचा साखर घालून घ्यायची आहे आणि याची छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. ह्याने पुरणपोळीला इतकी छान अप्रतिम चव येते ना, मस्तच. हे पहा, अशा पद्धतीचे पूर्णपणे पावडर झाले पाहिजे. पावडर झाले. आता आपण पाहूयात की आपली डाळ शिजली आहे की नाही. मी इथं टोटल सहा शिट्ट्या केल्या आहेत. डाळ मस्त अशी शिजलेली दिसत आहे. आता आपण चेक करून सुद्धा घेऊया की डाळ शिजली आहे की नाही. हे पहा मंडळी, डाळ मस्त अशी अप्रतिम शिजलेली आहे, पूर्ण गीर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, मस्तच. आता आपण ह्यामध्ये पुन्हा गरम पाणी घालून घ्यायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. छानपैकी डाळीमध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा आपण येळवणी म्हणजे डाळीचं पाणी काढून घ्यायचं आहे. हे पाणी काढतोय त्यानेच आपण कटाची आमटी करणार आहोत. तुम्हाला हवं तितकं ह्यामध्ये पाणी घालून तुम्ही पाणी काढू शकता. आता आपण पुरण तयार करून घेऊया. तर पुरण तयार करण्यासाठी इथे मी कढई घेतली आहे. त्यामध्ये आपण पूर्णपणे पाणी काढून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे. जितकी डाळ आहे म्हणजे अर्धा किलो डाळ आहे त्यानुसार इथे मी तीनशे ते साडेतीनशे ग्राम म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. मी तीनशे ते साडेतीनशे ग्राम इथं गूळ घातलेला आहे. सोबतच आपण तयार केलेलं काजूचं वाटण ह्यामध्ये पावडर आपण ह्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरच मिक्स करायचं आहे जेणेकरून गूळ पटकन वितळेल आणि पुरणसुद्धा लवकर तयार होईल. आता यामध्ये आपण किंचित असं मीठ घालून घ्यायचं आहे. त्याने गोड पदार्थ इतके खमंग लागतात. तुम्ही नेहमी कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ घाला, खूप छान असं खमंग खमंग लागतं ते. छान असा गूळ वितळलेला आहे. हळूहळू आता हे मिश्रण घट्ट होत जाईल. सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर पुरण जळून जाईल. हे पहा तुम्ही मंडळी, मिश्रण घट्ट झालेलं आहे. छान असं हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. आता मिश्रण पूर्णपणे सुक्कं झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये जे उलथाना किंवा चमचा आहे तो उभा करून बघायचा आहे, समजायचं आपलं पुरण तयार आहे. पुरण झालं. आता आपण इथे पीठ तिंबून घेऊया. कणिक तिंबून घ्यायची आहे छान अशी. अगोदर तुम्हाला वाटेल मिक्स होणार नाही, पण हळूहळू ते पीठ पुन्हा मिक्स होईल. अशा पद्धतीने छान असं तिंबून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागेल पण छान अशी कणिक तयार होईल. त्याच्यापासून पोळ्या एकदम मऊसूद लुसलुशीत होतात ह्याने. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्कीच करा. छान असं मिक्स करून झाल्यानंतर तेल थोडं जास्त घालायचं आहे, जेणेकरून कणिक खूप छान अशी मऊ तयार होते. हे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, इथे मी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे.
मस्त अशी मऊ लुसलुशीत कणिक तयार झालेली आहे. आता आपण पोळ्या करून घेऊया. तर पोळ्या करण्यासाठी इथे मी पोळपाटाला एक कॉटनचा रुमाल किंवा फडकं बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून पोळी पोळपाटाला चिकटणार नाही आणि लाटताना फुटणार देखील नाही. आता छान असा छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि पिठाच्या डबल आपण ह्यामध्ये पुरणाचं सारण भरून घ्यायचं आहे किंवा पिठाच्या दीडपट किंवा तुमच्या अंदाजे तुम्ही जितकं हवं तितकं ह्यामध्ये सारण भरू शकता. हे अशा पद्धतीने आपण पुरणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे किंवा उंडा तयार करून घ्यायचा आहे. हाताला पीठ लावून घ्या, जेणेकरून हातातला पिठाचा गोळा छान व्यवस्थितरित्या हातावर गोल फिरेल आणि चिकटणार देखील नाही. अशा रीतीने आपण पुरणपोळीचा गोळा भरून घेतलेला आहे. छान व्यवस्थितरित्या त्याचं तोंड बंद करायचं आहे, नाहीतर सर्व पुरण बाहेर येईल. आणि अशा पद्धतीने हातावर थापथापून घ्यायचं आहे, जेणेकरून पुरण सर्व बाजूला पसरून होईल. आता आपण पीठ लावून त्याची पोळी लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने उबदारपणे त्याची पोळी लाटून घ्यायची आहे, अजिबात प्रेस करायचं नाही, कारण आपलं पीठ एकदम मऊसूद आहे, जेणेकरून पोळी अलगदरित्या लाटून होते. छान अशी जितकी पातळ होईल तितकी पातळ तुम्ही लाटून घ्यायची आहे. गरज वाटलीच तर आपण अधूनमधून पीठसुद्धा लावून घेऊ शकतो, काही हरकत नाही. छान व्यवस्थितरित्या काठ लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान अशी पुरणपोळी लाटून झालेली आहे, मस्तच. आता इथे मी ऑलरेडी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यावर आपण थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून पुरणपोळी छान अशी खरपूस भाजली जाते. पहिल्याच पुरणपोळीला सोडायचं आहे, नंतर पुरणपोळीला नाही सोडलं तरीसुद्धा काही हरकत नाही. छान अशी पुरणपोळी एका बाजूने छान व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत पलटी करायची नाही. एखाद मिनिटभरानंतर आपण हळूवार ती पुरणपोळी पलटी करून घ्यायची आहे. पुन्हा दुसरी बाजूसुद्धा एखाद मिनिटभर भाजल्याशिवाय पलटी करायची नाही. आता आपण ह्या बाजूस तूप किंवा तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही लावू शकता. तूप लावून झाल्यानंतर आपण ही बाजू पलटी करून घ्यायची आहे आणि छान असं दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे आणि आलटी पलटी करत करत छान अशी खरपूस पोळी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी पोळी टम्म फुगलेली आहे. हे पहा मंडळी, जवळून सुद्धा देखील तुम्ही बघू शकता.
मस्तच. तर पोळी करून तयार झाली आहे. आता आपण कटाची आमटीकडे वळूया. तर कटाची आमटी करण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी खोबरं, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, भरपूर असा लसूण घालायचा आहे आणि छान असं याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे एका पातेल्यामध्ये मी चार ते पाच चमचे तेल गरम केलेलं आहे. सोबतच त्यामध्ये मी एक चमचा जिरं घातलेला आहे. भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता जितका घालाल तितकी छान चविष्ट आमटी लागते. आणि तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर वाटण परतून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि पुन्हा आपण हे वाटण भाजून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. खोबरं असल्यामुळे छान असं लवकर तेल सुटतं. तेल सुटलं की आपण ह्यामध्ये एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालून मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही कांदा लसूण मसालाच घाला, जेणेकरून कटाची आमटी खूप छान अशी चविष्ट बनते. आता एखाद मिनिटभर कांदा लसूण मसाला परतून घ्यायचा आहे वाटणासोबत. छान असं तेल सुटतं, एखाद मिनिटभरातच सुटतं, जास्त वेळ काही लागत नाही. हे पहा अशा पद्धतीचं. आता आपण जे पाणी गाळून ठेवलेलं होतं म्हणजेच येळवणी, ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर वरून मस्त अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. उकळी आली की मंद आचेवर आमटी आठ ते दहा मिनटं मस्त अशी उकळू द्यायची आहे. तर मंडळी तयार आहे आपली कटाची आमटी. तर आपण आता ताट करून घेऊया. मस्त असं मीठ घालायचं, आमटीसाठी लिंबू, मस्त अशी कटाची आमटी, दूध, तूप, पुरणपोळ्या तुम्ही बघू शकता छान अशा मऊसूद झालेल्या आहेत. मस्त अशी कुरडई आणि भात, अप्रतिम आहे की नाही मस्त मेजवानी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. Ganpati Bappa Morya.